कामठी शहरातील विविध समस्यांबाबत भाजप शहराध्यक्ष मंगेश यादव यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने नगरपरिषदेचे मुख्याधिकारी संदीप बोरकर यांना निवेदन सादर केले आहे. या निवेदनात शहरातील मुख्य समस्यांवर लक्ष केंद्रित करण्यात आले आहे, जसे की नळांमधील खराब पाणी, घाण, डासांची समस्या, नाल्यांमध्ये औषध फवारणी, नागरिकांना मूलभूत सुविधा, स्वच्छता आणि आरोग्य या समस्यांचे त्वरित निराकरण करण्याची मागणी करण्यात आली आहे. भाजप शिष्टमंडळाचे नेते मंगेश यादव यांनी या समस्यांबाबत सांगितले की कामठी शहरातील नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवणे हे नगरपालिका प्रशासनाचे मुख्य कर्तव्य आहे. मात्र अनेक समस्या येथे दीर्घकाळापासून कायम आहेत आणि त्यांच्याकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे. या समस्यांमध्ये नळांमधून येणारे खराब पाणी आणि घाण हे शहरातील आरोग्यासाठी मोठे धोके आहेत. या व्यतिरिक्त डासांची समस्याही अनेक आजारांचे कारण बनत आहे. नगरपालिका प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी दाखल केल्या असतानाही प्रशासनाच्या दृष्टीने या समस्यांकडे दुर्लक्ष केले जात आहे. या समस्यांचे निराकरण करण्यासाठी त्वरित उपाययोजना करण्याची गरज आहे. कामठी शहरातील नागरिक मूलभूत सुविधांच्या अभावात त्रस्त आहेत. स्वच्छ पाण्यापासून ते आरोग्य सुविधांपर्यंत अनेक समस्या येथे आहेत. या समस्यांच्या निराकरणासाठी नगरपालिका प्रशासनाची जबाबदारी आहे आणि त्यांनी त्वरित कारवाई करणे आवश्यक आहे. यावेळेस कार्याध्यक्ष राज हाडोती, लालसिंग यादव, संजय कनोजिया, रमेश वैद्य, उज्ज्वल रायबोले, सुनील सिलाम, प्रतीक पडोळे, लालू यादव, विनोद संगेवार, नरेश पारवानी, श्रावण केझरकर, कमल यादव, नरेंद्र डोंगरे, कुणाल सोलंकी, शानू ग्रावकर, अजित सोनकुसरे, आशू अवस्थी, करण यादव, कामरान जाफरी, समीर यादव, स्वयं यादव, अभिलाष यादव, अन्य भाजप कार्यकर्ता उपस्थित होते.